Standard 5th, Marathi, नदीचे गाणे. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. नदी आपल्याला सांगत आहे की मी दरीतून वनातून झुळझुळ अशी वाहत येते. वाहताना माझ्या पाण्याचा आवाज मंजूळ गाण्याप्रमाणे वाटतो आणि मी पुढे पुढे धावत जाते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. माझ्या तीरावर म्हणजे काठांवरती जी अनेक गावे वसली आहे त्यांना भेटून मी पुढे पुढे जाते. लता वृक्ष म्हणजे वेली आणि झाडं माझ्या काठावरती आहेत, त्यांना ते मला जमिनीतून भेटतात, म्हणजे त्यांची मुळं जी आहे ती जमिनीतून नदीमध्ये जातात. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपुली छाया धरती. फुलवेली मज सुमने म्हणजे फुले देतात. आजूबाजूला काठावरती असलेली फुलांची जी वेली असतात त्यांची फुले ही नदीमध्ये पडतात. कुठे लव्हाळी खेळत बसती, काठावरती जी लव्हाळी असते ती वाऱ्यावरती इकडून तिकडे डुलत असते. तसेच आम्रतरू म्हणजेच आंब्याची झाडं जी आहे ती माझ्यावरती आपली शीतल छाया धरतात. पाणी पिऊनी पक्षी जाती घट भरुनी कोणी जल नेती, गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. कोणी पक्षी येतात पाणी पिऊन जातात, कोणी भांडे भरून पाणी घेऊन जातं, गुरे वासरे जवळ येतात पाणी पितात, मुले जी आहेत ती लाटांवरती खेळतात. मी कोणाची? मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची, जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. म्हणजे जे मला बांधून म्हणजे पाणी भरून सोबत घेऊन जातात त्यांचीसुद्धा मी आहे, मी सर्वांची आहे. मी जिथे जिथे जाईन तिथे मनोहर आनंदाची बाग फुलवीन. असे हे कवितेचे गाणे आपल्याला वि. म. कुलकर्णी यांनी इथे दिलेले आहे. खाली शब्दार्थ दिलेले आहेत. मंजूळ म्हणजे ऐकायला गोड, तीर म्हणजे काठ, लता वेल, वृक्ष झाड, सुमन फूल. त्यानंतर बघा लव्हाळी पाण्यात किंवा पाण्याजवळ वाढणारी एक वनस्पती. आम्रतरू म्हणजे आंब्याचे झाड, शीतल म्हणजे थंड, छाया म्हणजे सावली, घट मातीचा घड आणि मनोहर म्हणजे सुंदर. स्वाध्यायामध्ये इथं आपल्याला प्रश्न दिलेला आहे, एका वाक्यात उत्तरे सांगा. मंजूळ गाणे कोण गाते? बघा इथे दिलेलं आहे मी मंजूळ गाणे गाते म्हणजेच नदी मंजूळ गावे कोठे वसली आहेत? गावे नदीच्या तीरावर वसली आहे. नदीवर शीतल छाया कोण धरते? आम्रतरू म्हणजेच आंब्याचे झाड नदीवर शीतल छाया धरते. नदी जिथे जाईल तेथे काय करेल? नदी जिथे जाईल तेथे आनंदाची मनोहर बाग फुलवेल. कवितेतील कडव्यांच्या ओळी पूर्ण करा. फुलवेली मज सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती शीतल आपुली छाया धरती. जोड्या जुळवा. झुळझुळ पाणी, मंजूळ गाणे, शीतल छाया. हे शब्द असेच लिहा. शब्द वाचायचे आणि असेच्या असे तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहे.